नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या होम स्क्रीनवरती जर व्हिडिओज ऑटो प्ले होत नसतील तर हा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो, मी आता येथे माझं यूट्यूबचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. यूट्यूबचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता की मी येथे थांबलेलो आहे, तरी देखील ही व्हिडिओ ऑटो प्ले होत नाही आहे. आता मित्रांनो, मी खाली जातो. खाली गेल्यानंतर सुद्धा मी आता इथे थांबलेलो आहे, तरी देखील तुम्ही पाहू शकता की येथे ह्यापैकी कोणतीच व्हिडिओ ऑटो प्ले होत नाही आहे. तर मित्रांनो, आता ह्या व्हिडिओज ऑटो प्ले होण्यासाठी कोणती सेटिंग करायची ते आपण पाहूया आणि हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करूया. तर त्याकरिता मित्रांनो, आता उजव्या बाजूला खालती जे आपल्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, उजव्या बाजूला वरती जे सेटिंग्सचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर येथे जनरलचं फर्स्टच पहिल्याच क्रमांकाला तुम्हाला ऑप्शन पाहायला मिळेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की येथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी प्लेबॅक इन फीड्स हे जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता की प्लेबॅक इन फीड्स he setting माझी येथे ऑफ आहे, त्यामुळे येथे माझी कोणतीच यूट्यूबच्या होम स्क्रीनवरची व्हिडिओ येथे ऑटो प्ले होत नाही आहे. आता ती ऑटो प्ले होण्यासाठी मी आता येथे ऑलवेज ऑन ह्यावर क्लिक करत आहे. ऑलवेज ऑनवर क्लिक केल्यानंतर माझी ही सेटिंग येथे झालेली आहे. तुम्ही पाहू शकता, मी पुन्हा एकदा प्लेबॅक इन फीड्सवर क्लिक करतो. ऑलवेज ऑनवर माझी सेटिंग येथे झालेली आहे. आता मित्रांनो, मी पुन्हा आता होम स्क्रीनवर जातो. होम स्क्रीनवर गेल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता मी इथे थांबलेलो आहे आणि येथे ही व्हिडिओ तुम्ही इथे पाहू शकता की पहिली व्हिडिओ जी आहे ती येथे ऑटो प्ले झालेली आहे. म्हणजेच मी आता येथे हा माझा ऑटो प्ले ज्या होम स्क्रीनवर व्हिडिओज होत नव्हत्या तो प्रॉब्लेम येथे सॉल्व आपला झालेला आहे. तर मित्रांनो, यूट्यूबच्या होम स्क्रीनवरती जर व्हिडिओज ऑटो प्ले होत नसतील तर तो प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा ते आपण या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.